काका, तुमचं नाव?
संजय नरसू वेंदोडे,
ओके. आणि तुमचं गावाचं नाव?
म्हैसाळ.
म्हैसाळ. ओके. अं, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला किडनीचा त्रास होता.
ओके. आणि त्यामुळे अजून काय बाकीचं काय होत होतं?
बाकीचं कि किडनी एक त्रास, किडनीमध्ये असणाऱ्या गाठीचा म्हणजे कॅन्सरचा त्रास काय हा सुरुवात होता काय.
ओके. हां. बर. हां. बर. हां.
त्याच्यामुळे ते ट्रीटमेंट मी जवळजवळ आज काय पंधरा महिने झाले घेत आहे मी.
हां. बर.
सि सिद्धिविनायकमध्ये पंधरा महिने झाले आज घेत आहे, पण ते ट्रीटमेंट आता सक्सेस होत आहे का नाही.
बर. बर. बर.
कमीत कमी एक चार टेस्ट झालेले आहेत.
बर.
आता पाचवी टेस्टला आता उद्या वीस तारखेला जाणार आहे.
बर.
काय म्हणजे टेस्ट करून सरांनी काय ते सांगतो म्हणून सांगितलेलं आहे काय, मग त्याच्यावर ते आता फायनलच आहे.
बर. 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 बर.
जवळजवळ ते किडनी गाठ कंप्लीट सगळं कमी आल्या असं त्यांचा अंदाज आहे ह्या मागच्या चार टेस्टमुळं काय असा प्रकार हा आहे.
ओके. ओके. हां. हां. ओके.
मग ते माझा आता शेवटच्या स्टेजला आलेला आहे ते आता परिस्थिती कशी शेवटच्या स्टेजला आलेला आहे.
ओके. हां. बर.
त्याच्यामुळे आता पुढच्या महिन्यात ह्या महिन्यात वीस तारखेला तेवढं चेकिंग करून येणार.
बर. बर. त्याच्यामुळे तुम्हाला त्रास काय मळमळ होत होती ना?
होय, मळमळ होत होती की मळमळायचं, उलटी व्हायचं, टॉयलेटला व्हायचं, असा हा प्रकार सगळा घडायचा काय.
आणि काय होत होतं? हां. ओके. बर. करायचं. ओके.
मग त्याच्यामुळे एक मित्रत्वाच्या नात्याने एकदा अनुभव आला मला.
हां.
मग मित्र म्हणायला लागला असं नसं बाबा बाबासाहेब गरडे यांच्या घरी एक पाणी मिळते म्हणाला काय.
हां. हां. बर. बर.
मग त्याचा कॉन्टॅक्ट साधून मी यांच्याकडं बाबासाहेबांच्याकडे आलो आणि बाबासाहेबांना आल्यामुळे म्हटलं हे पाणी कशा कशावर आहे म्हणून विचारलं त्याला त्यासनी, की म्हणायला लागलं हे सगळं जे बोर्डावर आहे हे सगळं काय अशा पद्धतीनं आहे काय.
बर. बर. हं. हां. हां. ओके.
आणि ते मी बोर्डसुद्धा वाचलो.
हां.
बोर्ड वाचल्यामुळं मला सुद्धा आधार पोचला की बाबा ह्या बोर्डामुळं काय की ह्या पाण्यामुळं काहीतरी मलाही फरक वाटला, म्हणून ते पाणी मी प्यायला चालू केलेलं आहे.
ओके. बर. किती दिवस झालं पाणी चालू केलंय तुम्ही?
काय आता जवळजवळ एक दहा दिवस झाले आणि मध्ये एक आठ दिवस झाले बंद केलं.
ओके. बर.
प्रॉब्लेम असा आला आहे काय मला उठून बाहेर येता येत नाही, एवढा विकनेस आला
हां. हां. बर बर. बर. आता मला सांगा, पाणी चालू केल्यापासून तुम्हाला सुरुवातीला काय काय चांगले अनुभव आले?
आहे. पाणी चालू केल्यापासून काय एक म्हणजे मळमळायचं म्हणा काय जळजळायचं, उलटी हा प्रमाण कमी आला.
हं, हं. हं, हं. कमी झाले.
हां, ते प्रमाण कमी आल्यामुळे काय तसंच पाणी मी चालू केलं त्याला.
ओके. हां, हां. हां.
आणि पुढं एक ट्रीटमेंट घेतली ती डॉक्टरांच्याकडे, फॅमिली डॉक्टरांच्याकडे.
ओके. ओके.
मग त्याच्यामुळे ते जरा औषधामुळं नाकात खपली बनत होती काय, नाकात खपली बनत बनत असताना काय मग ती पाणी बी चालू केलेलं होतं.
हां. बर. हां. हां, हां. हां.
मग ते ऑटोमॅटिक ते नाकातली खपली कशी झिजून गेली ती, पाणी होऊन गेलं ते.
बर. Okay okay okay.
काय अशा प्रकारे तो एक अनुभव मला मिळाला तो.
चालेल. म्हणजे फक्त पाणी पिऊन तुमचं आता सध्या मळमळणे कमी झालेलं आहे, उलटी कमी झालेली आहे, पित्ताचा त्रास कमी झालेला आहे.
होय हो, पित्ताचा त्रास कमी आहे सध्या.
हा, आणि परत जे खपली तुमची झाली होत होती, म्हणजे औषधामुळे जी खपली होत होती ती तुमची ऑटोमॅटिक नाहीशी झालेली आहे.
होत होत हां, हो, नाहीशी झाली ती.
बरं बरं, ओके, चालेल.
काय एवढा अनुभव इथं आलेला आहे.
ओके का- काका तुम्ही कंटिन्यू करा पाणी.
परत कंटिन्यू करतो की.
आणि तुम्हाला म्हणजे इथून पुढे पण जर कंटिन्यू पाणी जर तुम्ही केला तर तुम्हाला चांगले अनुभव येतील आणि तुमचा जो काय आजार आहे तो कमी होईल.
हो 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 हो, तेवढ्यासाठी तर मी आता यांच्याकडे धाव घेतलेली आहे, बाबासाहेबांच्याकडे.
ओके ओके.
काय व्यवस्थित आमचंही म्हणजे रोगराई थोडी कमी होऊ दे, काय हेच आमची अपेक्षा आहे.
होणार होणार. ओके, धन्यवाद.
काय नमस्कार.
ओके.